नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा निकाल जाहीर झाला असून शहराच्या राजकारणात मोठा बदल पाहायला मिळतोय. अध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत भाजपाचे प्रताप देशमुख यांनी दणदणीत विजय मिळवलाय. सविस्तर अपडेट पाहूयात या रिपोर्टमध्ये. नगर परिषद अध्यक्षपदाच्या लढतीत भाजपाचे उमेदवार प्रताप देशमुख यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या सबिया बेगम कफील फारुकी यांचा पराभव केलाय. प्रताप देशमुख यांना एकूण तेरा हजार एकशे बावीस मते तर सबिया बेगम कफील फारुकी यांना नऊ हजार नऊशे पंचावन्न मते मिळाली आहेत. यामुळे तीन हजार एकशे सदुसष्ट मतांनी प्रताप देशमुख विजयी झालेत. नगर परिषद निवडणुकीत एकूण बारा प्रभागांमध्ये वेगवेगळ्या पक्षांना यश मिळालंय. प्रभाग क्रमांक एक मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपाला प्रत्येकी एक जागा, प्रभाग क्रमांक दोन काँग्रेसकडे, प्रभाग क्रमांक तीन, चार, सहा, सात, आठ, अकरा आणि बारा भाजपाकडे, प्रभाग क्रमांक पाच काँग्रेसकडे तर प्रभाग क्रमांक नऊ आणि दहा राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेले आहेत. या निकालात भाजपाला सर्वाधिक प्रभागांमध्ये यश मिळालंय. निकाल जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांनी शहरात जल्लोष केला. ढोल ताशांच्या गजरात फटाके फोडून विजय साजरा करण्यात आला. विजयानंतर बोलताना प्रताप देशमुख यांनी शहराच्या विकासासाठी प्रामाणिकपणे काम करण्याचं आश्वासन दिलंय. नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये भाजपाने अध्यक्षपदावर विजय मिळवत आपली ताकद सिद्ध केली आहे. आता नागरिकांच्या अपेक्षांकडे नव्या अध्यक्षांचं लक्ष असणार आहे. अशाच ताज्या आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा.
विचारणार का कसं? मीच बोलायचं.
विचारा ना, बोला.
हा, आज जिंतूर शहरामध्ये कमळ फुललेला आहे. खूप आनंद होतोय की ह्या शहरामध्ये मला विधानसभेला सात हजारच्या आसपास मतांनी मी मायनस होते आणि फक्त हिंदू मुस्लिम ह्याच एजेंडावर विरोधी पक्ष हा नेहमी मतदान मागत होता. परंतु जिंतूर शहरातल्या सर्व मतदार बंधू भगिनींनी जो विचार केला की आपला विकास करणारा, आपला विचार करणाऱ्या उमेदवारासोबत राहिलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी ही सर्वांना सोबत घेऊन चालणारी पार्टी आहे, म्हणून या ठिकाणी मुस्लिम समाजाने देखील भरभरून मतदान केलं आणि भारतीय जनता पार्टीच्या कमळाचे नगराध्यक्ष प्रताप भैया देशमुख हे तीन हजारच्या लीडनी या ठिकाणून निवडून आलेले आहेत. मी जिंतूर शहरातील सर्व मतदार बंधू भगिनींचे आपल्या माध्यमातून आभार मानते.
जिंतूर शहराचे लोकांना अं, विकासासाठी आपण काय म्हणणार? विकास
जे मी प्रचारादरम्यान या ठिकाणी शब्द दिले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचा शब्द मी आपल्या सगळ्यांना या आपल्या माध्यमातून देते.
अल्पसंख्याक समाजाने यावेळी आपल्याला मतदान केलं असं वाटतं का तुम्हाला?
आ?
काही विरोधक म्हणत होते की अल्पसंख्याक समाज आपल्याला बीजेपीला मतदान करायला, यावर आपण काय बोलता?
हो. ब- बघा, विरोधकांचा एकच तो एजेंडा होता आणि त्यांना वाटत होतं की अल्पसंख्याक समाजाला विचारलं नाही विचारलं तरी देखील ते मतदान कमळाला करू शकत नाही, म्हणून त्यांनी नेहमी गृहीत धरलं आणि इतक्या वाईट अवस्थेमध्ये जे अल्पसंख्याक समाज नेहमी त्यांना लीड देत होतं त्यांना वाईट अवस्थेमध्ये ठेवलं. परंतु अल्पसंख्याक समाजाने सुद्धा ठरवलं की आपल्याला यावेळेस ह्या चिखलमुक्त व्हायचंय आणि ह्या चिखलात कमळ फुलवायचे आणि त्यांनी या जिंतूर शहरामध्ये कमळ फुलवलेलं आहे. आणि मी आपल्याला शब्द देते की या जिंतूरला स्वच्छ, सुंदर, सुरक्षित असं शहर बनवण्याचं जे आपण या निवडणुकीच्या प्रचारादरम्यान बोललो होतो ते पूर्ण करून दाखवू. धन्यवाद.
प्रचारादरम्यान आपण असा एक उल्लेख केला की अल्पसंख्याक उपनगराध्यक्षासाठी अशी.
निश्चित त्याच्यावरती विचार होईल, कारण का मी जे बोलते ते करते. फक्त निवडणुकीपुरतं, मतदानापुरतं आम्ही काही करत नाही आणि त्यावर योग्य, कारण की एवढे अल्पसंख्याक समाजातील मुस्लिम माझे बांधव, बंधू भगिनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. निश्चितच समाजाला न्याय देण्यात येईल.